हॅलो.
हां सर.
हा सर, रिझल्ट रिझल्ट कधी लागेल सिव्हिल इंजिनियर ज्युनियर?
रिझल्ट सर रिझल्ट दोन दिवसात लागलं पाहिजे, कारण आम्ही परवा आता ते सचिवांनाही पत्र दिलं, व्ही सी पण लावली आणि त्या मंत्रालयाच्या पातळीवरनं पत्र दिलेलं आहे.
हां, सिव्हिल इंजिनियरचा. कधी झाली सर व्ही सी? झाले की म्हणजे या बाबतीत मीटिंग वगैरे व्ही सी वगैरे झालाय का?
नाही सर, कालच झाली ना.
अच्छा, काय दिलं सर मग अपडेट वगैरे काय आले का, कधी लागेल?
सांग, लवकरात लवकर रिझल्ट देणे या चार दिवसाच्या आत.
चार दिवसाच्या आत दिले का सर म्हणजे? हॅलो.
हां, बोला ना, ऐकतोय ना.
हा सर, चार दिवसाच्या आत म्हणजे हे दिले का पत्र वगैरे I B P एसला?
हां, पत्र दिलं, त्यांना फोन केला, त्यांच्या एम डी सी पण बोलणार, आत्ताच जिल्हाधिकारी बोलले त्यांच्याशी पण आणि तिकडे मुख्य सचिव पण बोलले.
अच्छा अच्छा, मग त्यांचा काय सर म्हणजे रिएक्शन काय काय म्हणले ते म्हणजे I B P S?
अरे त्यांचं रिॲक्शन त्यांच्या रिॲक्शनला काय मारायची गोळी, आपण त्यांना पैसे दिले आहेत ना बापू.
हा ना सर, ते किती म्हणजे किती दिवस झाला आता, बाकी डिपार्टमेंटचे पण लागले सर.
हां, त्यांचं हां त्यांचं रिॲक्शन बिॲक्शन काही नाही, त्यांना रिझल्ट द्यायला सांगितलं आहे. रिॲक्शन काय
हा सर, ते तर आहे. आपण फीस पण दिले ना सर,
बिचारे. हां,
फीस पण भरली ना सर आपण एक एक हजार रुपये, असं थोडीच आहे की नाही.
अहो तुम्ही एक एक हजार म्हणता, अख्खे पैसे त्यांना कोटीत गेले ते.
हो ना सर, बरोबर आहे.
आणि पूर्ण महाराष्ट्राचं दिलं आहे ना ते, एनके नाही. त्यांना म्हटलं की चार दिवसात रिझल्ट द्यायला सांगा. साहेबांनीच बोललेत आता, त्यामुळे ते लागलंच पाहिजे.
आणि तेच तेच ना सर, आणि संभाजीनगरचा सुद्धा सर I B P S ने घेतला, वक्फ बोर्ड सुद्धा I B P S ने घेतला आणि ते आपल्यानंतर झाला होता सर, आणि त्यांचे रिझल्ट लागले आणि आपलाच का पेंडिंग ठेवला काय माहिती.
हो हो. आपल्याकडे ना कॅन्डिडेट जास्त होते, परीक्षा केंद्र पण खूप होते ना आपल्याकडे.
हा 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 हा
ज्याने त्याने उठलं नाशिकला टाक, नाशिकला टाक.
बरोबर. हा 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 हा
एका जागेसाठी आपल्याकडे अकरा अकराशे लोक बसले होते. आता तुम्ही सांगा कसं कव्हर करणार ते?
नाही, बरोबर आहे म्हणा ते पण थोडंसं पूर्ण जिल्ह्या वाईज लिस्ट लावणं थोडा ला थोडं होते ऍप्लिकेशन जास्त.
हां, हो, चालेल चालेल, लागून जाईल आता.
चालेल सर, ठीक आहे, thank you sir.
थोडंसं याच्यावर बघत राहा, थोडं वेबसाईट पण कंटिन्यू चेक करा.
म्हणजे या चार दिवसात म्हणजे लागू शकतो समजा आता या तीन.
अहो लागलाच पाहिजे सर, लागू शकतो नाही, शकतो बिकतो नाही, आता लागलाच पाहिजे.
अच्छा अच्छा, धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.
Okay,
हो.
बोला सर.